Audio Jungle. Audio Jungle.
न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे. त्या संदर्भात आपल्या बरोबर शिंदे वकील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आहोत. सर, काय निकाल होता तो? सर,
तो निकाल होता एक लिंबराज ढगे म्हणून बार्शीमधील व्यक्ती आहे. त्या व्यक्तीची प्रॉपर्टी, त्यांनी जी खरेदी मालकीची प्रॉपर्टी आहे ते त्याच्या परस्पर अधिकार नसताना नायब तहसीलदार, तलाठी आणि मंडळ अधिकारी आणि लिंबराज ढगे यांचा एक मुलगा रघुनाथ ढगे यांनी परस्पर त्यांच्या आर्थिक लाभाकरिता त्यांची संमती नसताना, त्यांची सही नसताना त्यांचे डुप्लिकेट ॲफिडेविट तयार करून त्यांची कुठलीही संमती न घेता परस्पर ते वाटप केलं आणि तो वाटपाचा अधिकार नायब तहसीलदारला नसताना त्यांनी ते वाटप करून त्या प्रॉपर्टीची परस्पर विल्हेवाट लावली. ते लिंबराज ढगे यांना समजल्यानंतर त्यांनी महसूलचे अधिकारी यांच्या वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे या तिघांची तक्रार केली. तिघांची तक्रार केली. तक्रार केल्यानंतर महसूलच्या अधिकाऱ्यांनी कुठलीही दाद न दिल्या घेतल्यामुळं किंवा कुठलीही कारवाई न केल्यामुळं लिंबराज ढगे यांच्या मार्फत फौजदारी न्यायालयामध्ये आम्ही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली आणि त्यामध्ये आम्ही पुरावा सादर केला आणि पुरावा सादर करून युक्तिवाद केला. तो युक्तिवाद आणि पुरावा मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरून त्या मंडळाधिकारी, तलाठी आणि नायब तहसीलदार आणि रघुनाथ ढगे या चौघांविरुद्ध CRPC 156(3) प्रमाणे मेहरबान संबंधित पोलीस स्टेशनला चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
सर, हे कधी लक्षात आलं, म्हणजे ज्या व्यक्तीबरोबर ही फसवणूक झाली आहे हे त्यांच्या कधी लक्षात आलं? हे उतारा त्यांच्या दुसऱ्याच्या नावावर झाल्याच्या नंतर आलं का अगोदर आलं?
उतारा दुसऱ्याच्या नावावर झाल्यानंतर त्यांनी वाटप केलं. वाटप केल्यानंतर उतार्यावर नाव आणलं त्या रघुनाथ ढगेंचं. उतार्यावर नाव आल्यानंतर रघुनाथ ढगेने ती प्रॉपर्टी 11 गुंठे प्रॉपर्टी, जरी की त्या विक्री करताना कन्सल्टेशनची बाधा येते अशी प्रॉपर्टी त्यांनी विक्री केली आणि विक्री करून जो घेणार आहे त्याचं नाव सातबारा उतार्यावर आलं. उतार्यावर आल्यानंतर ह्यांनी पाहिलं की बाबा हे नाव उतार्यावर कसं आलं. मग त्यानंतर त्यांनी पाठीमागं जाऊन ते सगळं रेकॉर्ड काढलं. रेकॉर्ड काढल्यानंतर त्यांना कळलं की हा असा असा गैरप्रकार झाला आहे. त्यानंतर त्यांनी रेकॉर्ड करून संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार दिली.
त्याच्यानंतर सर, हे जे म्हणजे पूर्ण तर आता आदेश तर दिलेले आहेत, आता त्याच्यानंतर पुढची कारवाई काय राहिली सर? म्हणजे पोलीस स्टेशनकडे हा गेलेला आहे, त्याच्यानंतर त्यांची कारवाई काय राहिली सर?
आता जे अधिकार महसूल अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत, फेरफार केलेले आहेत, त्या फेरफाराबाबत आम्ही योग्य त्या न्यायालयामध्ये म्हणजे प्रांत साहेबाकडे, कलेक्टर साहेबांकडे ते फेरफार रद्द करण्यासाठी तो वेगळी प्रोसिजर दाखल केलेली आहे, RTS appeal वगैरे. आणि जे यांनी यांचे अधिकार नसताना जे आर्थिक गुन्हे, आर्थिक लाभापोटी जे गुन्हे केलेत त्याबाबत आम्ही कोर्टात आलो. कोर्टाने आदेश दिले. आता पोलीस स्टेशन चौकशी करून त्यांच्या विरुद्ध FIR register करते.
या संबंधी सर कोण कोण दोषी आहे असं त्याच्यामध्ये तुमच्या निकालामध्ये जाहीर केलेलं आहे सर?
नाही, दोषी म्हणजे एकतर ते लिंबराज ढगेंचा मुलगा रघुनाथ ढगे, संगनमताने केलं हे चौघ जण, तुमचा नायब तहसीलदार, परत सर्कल आणि तलाठी भाऊसाहेब
जे संगनमताने केले त्यांचे, हा, सर्वांनी हा मिळून केलेला आहे आणि त्या संदर्भात पुढील कारवाई योग्य ती होईल.
संगनमताने.
त्याच्यानंतर त्यांना काय असेल ते शिक्षा त्याप्रमाणे मिळणार आहे. पाहिलं की अशा प्रकारे झालेला हा कांड आहे की जे करून असं व्हायला नाही पाहिजे, जेणेकरून परस्पर ह्या गोष्टी झालेल्या आहेत, अशा होऊ नये. कोर्टाने या संबंधात पूर्ण साहेबांचे पूर्ण काय म्हणतो आपण त्याला की तुमची बाजू ऐकून कोर्टाने या संबंधित निकाल दिलेला आहे. पुढची इन्क्वायरी करण्यासाठी देखील त्या संदर्भात कमिटी पोलीस स्टेशनकडे इन्क्वायरी वर्ग.